डॉक्टर, मी ना कधी बाहेर उन्हात फिरायला जातोय ना, तर मला सतत डोकं दुखतं. असं का होतंय माझ्याबरोबर?
पूर्ण डोकं दुखतं का अर्धच डोकं दुखतं?
अर्धच डोकं दुखतंय.
त्याला अर्धशिशी असं म्हणतात.
आता अर्धशिशी ही नॉर्मली पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनाच होत असते. आज आपण बघूया पित्त प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स काय असतात. तर पित्त प्रकृतीच्या व्यक्ती ज्या असतात ना, त्यांना भूक सहनच होत नाही. भूक लागली आणि खाल्लं नाही की हमखास त्यांना ऍसिडिटी होत असते, डोकं दुखत असतं, चक्कर येत असते, असे हे सिमटम्स त्यांच्यामध्ये दिसून येत असतात. त्यांच्यामध्ये स्वेद प्रवृत्ती म्हणजेच घाम हा जास्त प्रमाणात येत असतो. त्याचप्रमाणे त्यांचे केस जे असतात ते थोड्या वेळ पिंगट रंगाचे असतात. त्यांच्यामध्ये असं असतं की त्यां खूप तापट म्हणजे राग हा अगदी त्यांच्या नाकावर बसलेला असतो, हे जणू की त्यांना राग येत असतो आणि ते शांत नसतात. पण त्यांच्यामध्ये लीडरशिप क्वालिटी ह्या खूप सुंदर असतात. एखादा लीडर असेल तर त्याला पित्त होतच असतं असं आपण बघून येत असतो. काय काय त्यांना हे शरीराची जी रचना आहे त्याप्रमाणे त्याची जी रचना आहे त्यामुळे पित्तदोष हा जास्त असतो आणि त्यांना मायग्रेनचा त्रास होणं किंवा अर्धशिशी जसं आहे उन्हात गेल्यावर त्रास होणं, त्या वेळात त्यांनी काय करणं तर पित्तशामक आहार घेणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे वैद्यांकडे जाऊन डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपल्या शरीरात पित्त का वाढलं आहे याची कारणं पण नीट जाणून घेणं गरजेचं असतं.